सुरगाण्यातील जामुनमाथा येथे गोवंशाची बारा जनावरे जप्त. जनावरे वडी येथील गोशाळेत रवाना, आरोपी फरार. सुरगाणा तालुक्यातील सुरगाणा ते अलंगुणा रस्त्यावरील जामुनमाथा गावाच्या शिवारात गुरुवारी पहाटे साडेपाच वाजेच्या दरम्यान गोवंशीय बारा जनावरे, चारचाकी वाहन पोलिसांनी जप्त केले. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गो तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली होती. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पहाटे साडेपाच वाजता गोवंश जातीचे एकूण बारा जनावरे ताब्यात घेतली. याची अंदाजे किंमत एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये इतकी आहे. चारचाकी पिकअप एम एच पंधरा सी के सत्तावन्न चाळीस वाहनाची किंमत पाच लाख रुपये असा एकूण सहा लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गोवंशाची जनावरे ही वडी येथील गोशाळेत रवाना करण्यात आली आहे. संशयित आरोपी अंधाराचा फायदा घेत वाहन रस्त्याच्या कडेला लावून जंगलात फरार झाला. अज्ञात वाहन चालक विरोधात सुरगाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक अंबादास बैरागे, शिवराम गायकवाड, किरण पवार, भाऊसाहेब निकम या पथकाने कारवाई केली. याबाबत पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम चौधरी, मांगू भोये तपास करीत आहेत.